Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नगरभूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यास जामीन मंजूर. इचलकरंजी येथील नगरभूमापन अधिकारी दुष्यंत कोळी याने तक्रारदार याच्याकडे तक्रारदार व सह हिस्सेदार यांच्या मालकीचे प्लॉटचे समलीकरण करण्याकरिता कोल्हापूर येथील वरिष्ठ कार्यालयाकडून करून घेण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे पंच्याहत्तर हजार रुपयांची मागणी केल्याने लाचलुचपत प्रतिबंध कायद्याखाली त्यास अटक होऊन शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभाग कोल्हापूर यांनी केली होती. लोकसेवक नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यांच्यातर्फे जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी येथे जामीन अर्ज दाखल करण्यात आला होता. सदर जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी लोकसेवक यांनी लाचेची रक्कम स्वीकारण्याचा आरोप नाही, तसेच तक्रारदाराचे प्रकरण हे मंजुरीसाठी दुष्यंत कोळी यांच्याकडे प्रलंबित नाही, त्यामुळे लाच रकमेची मागणी करण्याचा प्रश्नच उपस्थित होत नाही, असा युक्तिवाद ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी केला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून लोकसेवक दुष्यंत कोळी यास जामीन मंजूर करण्यात आला असल्याची माहिती ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी दिली. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.